सुप्रभात वाचक मित्रांनो आणि विद्यार्थ्यांनो, दैनिक लोकमत AI शिका व जिंका लाखोंची बक्षिसे या स्पर्धेच्या मालिकेतील प्रत्येक दिवसाच्या प्रश्नाच्या अचूक मार्गदर्शनपर व्हिडिओ मालिकेमध्ये आपलं स्वागत. लोकमत AIच्या अद्भुत दुनियेमध्ये तुम्हाला लाखो रुपयांची बक्षिसे जिंकण्यासाठी कुपनमध्ये अचूक उत्तरे नोंदवायची आहेत. वाचक मित्रांनो, या स्पर्धेच्या संपूर्ण माहितीसाठी, प्रत्येक दिवसाच्या प्रश्नाच्या अचूक उत्तरासाठी तसेच नवनवीन अपडेटसाठी तुम्ही आपल्या यूट्यूब वाहिनीला भेट द्या. आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यापूर्वी प्रकाशित झालेल्या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे, या स्पर्धेत कसा भाग घ्याल याची माहिती, बक्षिसे यांचे व्हिडिओ आपल्या यूट्यूब वाहिनीवर उपलब्ध आहेत. त्याचा तुम्ही नक्की उपयोग करून घ्या. त्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असलेल्या प्लेलिस्टला क्लिक करा. लोकमत AI स्पर्धेमध्ये आज आपण कूपन क्रमांक 12चं अचूक उत्तर अभ्यासणार आहोत. यापूर्वीच्या 11 उत्तरांसाठी तुम्ही या व्हिडिओच्या प्लेलिस्टमधील लिंकवर क्लिक करून हवी ती उत्तरं मिळवू शकता. आजचा प्रश्न कूपन क्रमांक 12, AIला काय मानावे? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, मार्गदर्शक. AIला मार्गदर्शक मानावे. वाचक मित्र हो, तुमच्याकडे प्रवेशिका असणं अत्यंत आवश्यक आहे. प्रवेशिकेसाठी तुम्ही 1 जानेवारीचा लोकमत किंवा जवळच्या लोकमत कार्यालयाशी संपर्क करा. प्रत्येक प्रश्नाच्या अचूक उत्तरासाठी आपल्या यूट्यूब वाहिनीला भेट द्या. तुमच्या मनामधले शंका व प्रश्न कमेंट बॉक्समध्ये लिहा. धन्यवाद.